अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत पोलीस स्टेशन वडकी येथे क्रीडा महोत्सवाचे आयोजन. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत पोलीस व जनता यांचे संबंध सलोख्याचे करण्याकरिता गावापासून ते जिल्हा पातळीवर क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन वडकी येथे दिनांक 9 जानेवारी रोजी कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या सामन्यांमध्ये एकूण 14 संघांनी सहभाग नोंदविला होता. यावेळी वडकी पोलीस स्टेशनच्या प्रांगणात सर्व सामने उत्साहात व शांततेत पार पडले. सदर कबड्डी सामन्यामध्ये प्रथम क्रमांक करंजी सोनामाता, द्वितीय क्रमांक सावित्री पिंपरी, तृतीय क्रमांक झुल्लर यांनी पटकाविल्याने त्यांना पोलीस स्टेशन वडकीकडून ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला असून पुढील स्पर्धेकरिता करंजी सोनामाता येथील टीमची निवड करण्यात आलेली आहे. सदर सामने यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अरविंद सरोदे खैरी आणि राकेश सर, सैनिक पब्लिक स्कूल यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. शिवाय वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे व PSI Prashant Jadhav यांच्यासह सर्व पोलीस अंमलदार यांनी अथक परिश्रम घेतले.
कुठे यश न मिळता परत आपल्या कोर्टमध्ये परत जातो तो वाढवण संघाचा खेळाडू. त्याच पाठोपाठ चढाई करताना तो वाढवण संघाच्या प्रांगणामध्ये. बोनस बंद आहे, डुअर डाय बंद. उत्कृष्ट अशी चढाई करताना 3 नंबर दिशेचा हा खेळाडू वाढवणा बाजार संघाचा सावित्री पिंपरीच्या संघ ग्राउंडमध्ये. सावित्री पिंपरी संघाचा रावण नावाजलेला खेळाडू या आमच्या वडकी सर्कल मधला रावण.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.